हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कुरमुऱ्यासाठी कुरमुऱ्यापासून एक पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे एक वाटी कुरमुरे भरून घेतले आहेत, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेणार आहे. हे अर्धी वाटी रवा आहे, तो पण मी भांड्यामध्ये काढून घेते. आता मी पाणी घालून घेऊया. रव्याच्या वर येईल एवढं पाणी घालून घेऊया आपण आणि मिक्स करून घेते. आणि कुरमुऱ्यामध्ये पण पाणी घालते आणि दहा मिनटं ठेवून देते भिजायसाठी. इथे आता कुरमुरे भिजत ठेवलेले मी दहा मिनटं आणि छान असे भिजले गेलेत आणि इथे रवा पण भिजला गेला आहे. आता हे दोन्ही एकत्र करून मी मिक्सरमध्ये वाटून घेते बारीक पेस्ट करून. इथे मी पोहे आणि रवा मिक्सरमध्ये घालून घेतला आहे भांड्यामध्ये. त्यामध्ये आपण आता दही घालून घेऊया दोन चमचे. हे बेसन दोन चमचे घालते. आता थोडंसं पाणी घालून हे वाटून घेते मिक्सरमध्ये. मी इथे आता कुरमुरे आणि रवा वाटून घेतला आहे, छान असं एकदम बारीक पेस्ट करून घेतले. हे बघ असं, आणि जास्त पाणी पण नाही घातलं आहे. त्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. दोन ते तीन मिनटं मी असं फेटून घेते जरा मिक्स करून मीठ. इथे आता मी मीठ घालून दोन मिनटं असं मिक्स करून घेतलं एका डायरेक्शनमध्ये. आता आपण याच्यामध्ये इनो घालूया. मी अर्धा पॅकेट घालून घेते. जसं पीठ असेल बॅटर तसं आपण घालायचं. त्याच्यावर एक चमचा पाणी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मी पॅन गरम करत ठेवलं आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवलं आहे आणि पॅन आता व्यवस्थित गरम झालं आहे. थोडं मी पाणी मारून घेते आणि पुसून घेते. मी तेल न घालता करणार आहे. एक चमचा घालून घेते आणि डोसा बनवून घेऊया. एकदम कमी वेळामध्ये आणि छान बनतो डोसा. आता मीडियम गॅसवर शेकून घ्यायचा आहे आणि फास्ट गॅस केला तर तो नरम होणार. जर आपल्याला कुरकुरीत पाहिजे तर मीडियम गॅस ठेवायचा. इथे आपला डोसा तयार झाला आहे. तुम्हाला अजून कडक पाहिजे असेल तर करून घेऊ शकता, पण छान झाला आहे हा. मी काढून घेते. आता अजून एक घालून घेऊया.
मी आता गॅस कमी केला आहे आणि असंच आता मी हा डोसा बनवून घेते. हा पण आपला डोसा तयार झाला आहे. आता मी काढून घेते. मस्त असा कुरकुरीत डोसे बघा, एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट नाश्ता तयार होणारा हा छान वाटतो खायला पण. कोण पाहुणे आले मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता तुम्ही हे. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आशीर्वाद द्या तुमचा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.